आपण पाहताय Mahayoddha News आणि वेळ झालीये आजच्या प्राईम मुद्द्याची, महायोद्धा प्राईम टाइमची. आता गोड गुळगुळीत चाय बिस्कुट नाही, तर तिखट आणि जळजळीत बेधडक विश्लेषण. सुरू होतोय आजचा प्राईम पंच.
नऊ वर्षांचा प्रदीर्घ काळ, चार वर्षांचं प्रशासक राज आणि अखेर मुंबईनं आपला कौल दिलाय. देशातील सर्वात श्रीमंत महापालिकेच्या सत्तेच्या चाव्या कुणाकडे जाणार याचं चित्र स्पष्ट झालंय. ही केवळ दोनशे सत्तावीस प्रभागांची निवडणूक नव्हती, तर हा ठाकरेंचा वारसा, शिंदेंची विश्वासार्हता आणि भाजपची ब्रँड मुंबईवरील पकड यांचा महामुकाबला होता. आज आपण पाहणार आहोत मुंबईच्या या ऐतिहासिक निकालाचं सविस्तर विश्लेषण. नमस्कार, मी सचिन सुपेकर, आपलं स्वागत आहे प्राईम पंचमध्ये. मुंबईवर अख्ख्या देशाचं एवढं लक्ष का असतं? एकतर ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि तेवढीच इथली महापालिका श्रीमंतही आहे. मुंबई महापालिकेचं दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं बजेट चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये होतं. हे बजेट गोवा, सिक्कीम आणि त्रिपुरा यासारख्या राज्यांच्या एकत्रित बजेटपेक्षाही मोठं आहे. दोन हजार सव्वीसच्या निकालांनी मुंबईच्या राजकारणातील नवा मोठा भाऊ कोण हे स्पष्ट केलंय. भाजप, शिंदे, अजित पवार यांच्या महायुतीनं एकशे चौदाचा बहुमताचा आकडा पार करत मुंबईवर आपला झेंडा फडकवलाय. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं अठ्ठ्याऐंशी जागा जिंकत मुंबईतील सर्वात मोठा पक्ष म्हणून आपलं स्थान पक्क केलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेना गटानं सदुसष्ट जागा जिंकून आपलं अस्तित्व आजही मुंबईमध्ये टिकवून धरलंय. मराठी बाले किल्ल्यांमध्ये ठाकरेंची मशाल अजूनही पेटती असल्याचं कालच्या निवडणुकीनं स्पष्ट केलं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला केवळ अठ्ठावीस जागांवर समाधान मानावं लागले, तर राज ठाकरेंच्या मनसेनं सहा जागा जिंकून काही प्रभागांमध्ये किंगमेकरची भूमिका बजावली आहे. काँग्रेसला त्यांच्या मित्र पक्षांसोबत केवळ चोवीस जागा मिळाल्यात, म्हणजे मुंबईतील त्यांचा प्रभाव मर्यादित राहिल्याचं काल दिसून आलंय. या निवडणुकीत मराठी अस्मिता हा सर्वात मोठा प्रचाराचा मुद्दा होता. राज आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी शिवाजी पार्कच्या सभेतून मुंबई ही गुजराती उद्योगपतींच्या घशात घातली जातीये असा गंभीर आरोप केला होता. धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोधकांनी अदानी स्थान असं नाव दिलं.
स्थानिकांना शहराबाहेर हकलण्याचा हा डाव असल्याचं सांगत उद्धव ठाकरेंनी भावनिक सादही घातली होती. भाजपनं मुंबईमध्ये आता खान महापौर होऊ देणार नाही असं विधान करून निवडणुकीला धार्मिक वळण देण्याचा प्रयत्न केला, ज्याला ठाकरेंनी विकास कामांच्या मुद्द्यांवरून उत्तर दिलं. या निवडणुकीत बोरिवली आणि दहिसर या मराठी आणि मध्यमवर्गीय बहुल भागात मोठ्या प्रमाणावर मतदान झालं. मात्र दुसरीकडे दक्षिण मुंबईमध्ये मतदारांनी या मतदानाबद्दल खूप अनास्था दाखवली. निवडणुकीमध्ये एका मताचं महत्त्व किती असतं हे दोन हजार सतराच्या म्हणजे मागच्या वेळच्या बीएमसी निवडणुकीनं दाखवलंच होतं. वॉर्ड क्रमांक दोनशे वीस म्हणजे गिरगावमध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यात जोरदार टक्कर झाली होती. दोनही पक्षांच्या उमेदवारांना समान मतं म्हणजे पाच हजार चारशे शहाण्णव मतं मिळाली होती. तीनदा फेर मतमोजणी होऊनही निकाल काही बदलला नाही. अखेर चिठ्ठी टाकून निकाल लावण्याचं ठरलं. यशिका साळुंखे नावाच्या पाच वर्षाच्या मुलीनं चिठ्ठी उचलली आणि नशिबानं भाजपच्या अतुल शहांना कौल दिला. एका लहान मुलीच्या हातानं मुंबईतील एका जागेचा आणि सत्तेच्या समीकरणाचा फैसला झाला होता. हा किस्सा, हा प्रसंग आजही मुंबईकरांच्या लक्षात आहे. या निवडणुकीत मतदार याद्यांचा घोळ हा मुद्दा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेला. सामान्य माणसाचं नाव यादीत नसेल तर आपण समजूही शकतो, पण जेव्हा राज्याचा एखादा मंत्रीच मतदान केंद्रावर जातो आणि त्याला त्याचं नाव सापडत नाही तेव्हा काय बोलणार? कालच्या निवडणुकीत नवी मुंबईमध्ये मंत्री गणेश नाईक यांचं नाव मतदार यादीत दोन केंद्रावर त्यांनी शोधलं, पण त्यांना ते काही सापडलं नाही. जर माझ्यासारख्या मंत्र्याचं नाव गायब असू शकतं तर सामान्यांचे काय हाल होत असतील असा संतप्त सवाल यावेळी मंत्री नाईकांनी विचारला होता. या प्रसंगामुळं निवडणूक प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर मोठा प्रकाश पडला होता. कोस्टल रोडचं काम कुणी केलं हा एक मुद्दा या निवडणुकीत खूप गाजला. भाजप म्हणतं आम्ही पूर्ण केलं, तर आदित्य ठाकरे म्हणतात हा आमचा प्रकल्प होता. या क्रेडिट वॉरचा परिणाम मतदानावर स्पष्टपणे दिसून आला. भाजपचे नेते के अन्नामलाई तामिळनाडूचे नेते आहेत, यांनी मुंबईला आंतरराष्ट्रीय शहर म्हटल्यानंतर राज ठाकरेंनी त्यांची खिल्ली उडवली, त्यांना रसमलाई म्हटलं आणि हटाव लुंगी बजाव पुंगी अशी जुनी घोषणाही देऊन टाकली. अण्णामलाई यांनीही हिंमत असेल तर पाय कापून दाखवा, मी मुंबईत येणारच असं खुलं आव्हान दिलं. पण निवडणुकीचे निकाल लागताच भाजपने मुंबईमध्ये चक्क रसमलाई वाटून राज ठाकरेंना डिवचलं. बँगलोरचे खासदार तेजस्वी सूर्या आणि पी सी मोहन यांनी सोशल मीडियावर रसमलाईचे फोटो शेअर करत हा विजयाचा गोड बदला आहे अशा आशयाची पोस्ट टाकली, ज्यामुळे हा वाद सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. नव्यानं निवडून आलेल्या महापालिकेसमोर सर्वात मोठं आव्हान म्हणजे पाण्याचं असमान वाटप रोखणं हे असेल. झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना आजही अत्यल्प पाणी मिळतंय. टँकर माफियांची पकड मजबूत आहे. तसेच दरवर्षी पावसाळ्यात होणारे खड्डे आणि तुंबणारी मुंबई यावर कायमस्वरूपी उपाय शोधणं हे देखील आता मुंबईच्या नवीन महापौरांचं पहिलं कर्तव्य असेल.
त्यात आता महापौरपदी कोण बसणार हाही सवाल आहेच. एकोणीसशे छप्पन्न मध्ये सुलक्षणा मोदी या मुंबईच्या पहिल्या महिला महापौर बनल्या होत्या. त्यानंतरही अगदी किशोरी पेडणेकरांपर्यंत संधीचा हा इतिहास आहे. त्यामुळे पुन्हा आता एखाद्या महिलेला संधी मिळते का हेही पाहावं लागेल. दोन हजार सव्वीसचा हा कौल महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीची नांदी मानला जातोय. भाजपने मुंबईवर आपलं वर्चस्व सिद्ध केलं असलं तरी ठाकरेंनी मराठी मतदारांचा एक मोठा हिस्सा आपल्याकडं कायम ठेवलाय. आता प्रश्न हा आहे की ही नवीन महापालिका मुंबईला ग्लोबल सिटी बनवणार की ती केवळ कंत्राटदारांची सोन्याची अंडी देणारी कोंबडी ठरेल? धन्यवाद.